मान ना ये. सो हॅलो गाईज, पुन्हा एकदा तुमच्या भावाच्या चॅनलवर स्वागत आहे. खूप दिवसानंतर ब्लॉग बनवतोय. आता मी चाललोय एकविरेला होमाला. तर आता मी जितला घेईन पहिले, मग तिथून मी मानकोलीला जाईन, तिथून आपले भाऊ बंधू त्यांना घेऊन मग डायरेक्ट एकविरेला. तर चला बघत राहा माझा ब्लॉग, भेटूया पुढं. जितला घ्यायला आलतो तर हा पाणीपुरी खाते. <laughs> पाणीपुरी जेवला नाही काय घरा? खा खा. आता याला घेऊन डायरेक्ट मानकोली. हा रोशन हा नाही येते आमच्या जोडीला, हा चाललाय गरबा खेळायला. हे तू कुठं चालले गरबा खेळायला? कुठं चालले गरबा खेळायला?
मी गरबा मला नाही गरबा खेळायला.
त्याला
चल येतो.
एवढं सुकी पुरी खाते. चले ना, मना सांगते ये खावाला.
सुकी पुरी ना.
आता पाणीपुरी घेताव, खाताव ना पलता. आता ही आमची गाडी तर डायरेक्ट कुठं? मानकोली.
मानकोली.
शिवी नको देव र. चल आता रेडी झाले, निघू. चल बस चल. चला गाईज, निघता आता आम्ही. जीत भाई बोलते.
नाम नाही, ब्रँड आहे.
तर फायनली आम्ही आता मानकोली नाक्यावर पोचलेलो आहे. यो जीत टॉर्च पाडते वर्षा. तर आम्ही थांबले हो. तर बघू हे कवा येतात, जरा वाट बघतो त्यांची आम्ही आता. न जीतला आता काहीतरी खावाला आणायला लावते मी. चला भेटूया ते आल्यावर. तुमचा पार्टनर निशू. अजून काय आणते? सॉस सेट काय? Sauce set, sauce set, ओ सॉस सेट, सॉस सेट. अरे तो नाही येत मग त्या जागे. अरे कम्प्लीट यो काल्या बी आला ना. आले बघा आले रोशन सेठ, हे आमचे दुसरे मेंबर
भाऊ अजून.
उर्फ नितीन.
पॉवर बँक रणशान घेतली का? हे बघ.
अजून दोन मेंबर बाकी आहे ना आमचं.
अरे नाही, कपडा घेतलं नशीब शॉपिंग गेली 5-6 हजाराची.
प्रेमनी पण घेतले.
कळला?
म्हणून यो
यो असाच.
मगरमच्छ ब्रँड आहे.
यो आमचा stylish man.
Mobile.
Stylish man.
वाटते का?
यो बाई आला आला ना. डेंजर भाव्या.
तुला फोन करणार होता.
चला निघू, चला आता.
तर नुसता.
तुम्ही बाबूला माग टाकला र.
दे दे, ब्लॉक मागून येतो. बाबू कोण पण ही लाईट आहे बेटा, चालू कर ना.
माग टाकली. लाईट लाव ना, लाईट लाव.
आपली लाईट नाही पेटत.
अरे टॉर्च नाही चालू केली.
मग कर ना टॉर्च चालू.
तर गाडी खचाखच भरली आहे. हा, याचं नाव काय भाई?
जीत.
जीत. बाबू का?
तो धीरज.
धीरज. ओ मावा किंग. सुरू आपला भाऊ रेडी होले, रिकवर झाले आता. आणि सॉस सेट आमचे योगी. अजून कोण बाकी आहे?
यो भाव्या.
भावेश शेठ, भावेश म्हात्रे.
जाता जाता नितीन बोलते परत गरब्याला जाऊ. तर आता आम्ही आलो पारसिकला गरबा बघायला. त्या गरबा बघता यो एक रेडी होते. याची नाटका बघायला नको आता, तुम्ही बघा याची नाटका, समजाल तुम्हाला. चला.
आणि मनपूर्वक स्वागत. संघर्ष आयोजित वार्षिक श्री सार्वजनिक नवरात्रोत्सव मंडळ. आज खरंच अहोभाग्य म्हणावं लागेल की खासदार ही पदवी असून सुद्धा सुरेश भाऊ किती जनसामान्यात मिसळलेले आहेत आणि ही त्यांची वर्णी आज नव्हे तर कैक वर्षांपासून आहे. आपल्या साधेपणानं समोरच्याला दडपण देणारं नाव म्हणजे सन्माननीय खासदार श्रीमान सुरेश बाबा म्हात्रे यांचं हार्दिक आणि मनपूर्वक स्वागत. पारसिक हात उंचावून हाय करूया. साहेब, 1 2 3. अरे 8 दिवस झाले ते तुला फ्लाइंग किस, तर एकदा तरी परत दे. सुरेश भाऊ काय म्हणाल? एकदम जबरदस्त, गुड. बोला अंबे माते की. तो आवाज मामा मामा आहे ना, ऐकायला नाही आला रे मला. 1 2 3. सगळे सगळे एकदा जोरात मामा मामा. हे प्रेम आहे, प्रेम आहे. 1 2 3 से. काय चाललंय? कुठेतरी नेऊन ना काहीतरी तोंड कशी पाडाल तुम्ही लोक. तुमच्यावरचा कॉन्फिडन्स आज संपला. शीश झुकाओ, राम गुण गाओ, बोलो जय विष्णु के अवतारी. राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी न्यारी. राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी. एक तरफ लक्ष्मण, एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी. राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी.
आता बघला आम्ही निघलो आता एकविरेला.
आता निघतो आम्ही एकविरेला.
गाडी लावले तिकडं,
भाऊ गाडी जाऊन गेले का नाही?
गेले असेल. यो डायरेक्ट पळाले.
पाऊस पण गायब आहे.
जागा बी नाही, सॉस बी नाही. सॉस असेल माग, यांच्या माग. चला भेटूया पुढं.
पुढच्या ब्लॉग मध्ये भेटतो.
चला बघायला गेलता रे सॉस? कोणला बघायला गेलता?
अरे तिथं मैत्रीण होती ना भाई, ती खूप दिवसातून भेटलेली, तिला बघा जर ती दिसली स्नॅप तिचा म्हणून बरं भेटली, तिला कॉल केला.
चला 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 वाजले चला.
चमडीगिरी करतो, भरपूर चमडीगिरी करतो. चमडी
चला चला निघूया, टाइम झाले.
टाइम होतो आता.
चला चला. तर गाईज आता आम्ही पोचल्या फूड मॉलला. हे आमचे सॉस सेट निशू योजित. आता काहीतरी भूक लागले बरं, खाऊ बरं.
लोगो बघ लोगो.
कंचा यो डेंजर रे, ऍपलचा लोगो. आता बघू नितीन शेट काय घेते आपल्याला. उर्फ काल्या.
विकी बोलते मॉलला पोहोचल्यावर
जीत दादा बोर झाला का?
अर्ध बंद आहे. काय रे भावा,
नाही ना. चालेल फूड मॉलला काहीतरी खाता हो पहिले, बघू काय भेटते. हे निशू भाई वडापाव हन का? <laughs> सॉस काय असेल? वडापाव बाईला लिक्विड घ्यायला लागेल.
आपला बघ्या बघ्या घ्यावा लागेल मला बघ्या.
तुला काय बर्गर?
बर्गर चालू आहे, बंद आहे मला तसं वाटतं.
बंद र, बंद.
Out of service.
बाई काय सांगले तुम्ही?
मॅगी.
भाईची मॅगी झालेली आहे तर भाई खाणार. सॉस क तुम्ही ऑर्डर का दिले?
पाच
कंचा
चीज सँडविच
झाला का नाही?
चालू आहे, काम चालू आहे त्यांचं.
काम चालू. तुझा रे वडापाव. वडापाव खाते. ही बघ कशी मॅगी आली.
मॅगी रेडी होईल. झाली मॅगी रेडी.
मॅगी <laughs> आता खा. सॉसचा सँडविच. हे सॉस तुझा बी सँडविच रेडी होले हो बघ. मस्त भैया कटिंग करते बघ. चला आता सगळं वडापावची ऑर्डर दिले, तर वडापाव बी येतील. गाईज शेट बघा, शेट मॅगी लवर. थोडा भाई आजारी आहे, आजारी आहे म्हणून जरा मॅगी वर.
मॅगीवर भाई आले.
आता निघता आम्ही. मस्त खाऊन झाले आमचा इकडे बसताना गाडीन. चला भेटूया डायरेक्ट आईचे पायथ्याजवळ, नाही तर आईचे गेट जवळ. ह्यो आमचा सॉस सेट.
चला मग आता आपण आईचे दर्शनाला निघूया पटापट आता, कारण की खूप घाटात ट्रॉफिक भेटणार आहे आपल्याला, नाही तर आपल्या जुन्या रस्त्यातून जायला लागेल युटर्न मारून.
चला भेटूया पुढं. गाईज आम्ही पोचल्या होता पण गल्ली भाचकल्या बरं. यो नितीन काय फिरवत लावले काय माहिती. गल्ल्या गल्ल्यांच्या फिरता आम्ही. हा गे हो का रस्ता? चल ना मग, तू पुरं नको जाऊ, थांब जरा, आताच बरावले मग परत.
चल
चल यो रस्ता बघा आमचा.
रस्ता बघून दे. फुल
पहिला गेलाय.
काटा ना दोघं इकडे काटा.
ऍडव्हेंचर चालू आहे आमचा. आई सवली
खपले का?
भाऊ कंटाळा असतो तू.
हे का निशान बघ जाण घरी
पुरं त्या ना कवरा साप आहे.
निशान
जनावर बिनावर निघाल पोरीन तो साप.
यो थंबनेल ठेव, थंबनेल.
सॉस निघेल का पाहिजे त्या बघा.
यो रस्ता.
जवली.
सो गाइस, हम लोग का देखो एडवेंचर. ये जीत <laughs> सॉस ओके का धीरू असती असती
मी सरकार.
आईला का? ए अरे सॉस गुतले.
ये ये.
आईला आईला नाही बाबा, चप्पल बी रे पायन.
इथं बघा, ते दगडे माझे. चला चला पुढे.
चला.
हे बघ तिथल्या रस्ता. मुंगल्या चावल्या फटाफट.
चला गाईज, डायरेक्ट मंदिरात जाऊन भेटूया. तर यो नितीन गेले VIPशी, आम्ही चाललो लाईनींच्या पायथ्याला आले आहोत आम्ही. अर्ध मागन. चला.
किती पण कालो.
फायनली मित्रांनो, आमचं आता पायथा मंदिरला दर्शन झालेलं आहे. आता आम्ही वरती चाललोय. आता सगळे दर्शन करतात आहेत. खूप गर्दी आहे. गाडी आम्ही खूप लांब लावली आणि चालत आलतो. आता चला वरती भेटूया. फायनली आता आम्ही वरती पोहोचलेलो आहे. आमचे दोन मेंबर पुढं निघून गेलं. बघू आता काय थांबलं. आता दर्शन करू, मग तुम्हाला भेटतो आम्ही. गाईज, वर आल्यावर गर्दी बघू शकता तुम्ही. यो आमचा नितीन भेटले आम्हाला वरती.
यो पोहोचलो फायनली.
गर्दी बघू शकता तुम्ही. मला आता दर्शन केल्यावर भेटता तुम्हाला.
हॅलो.
फायनली आमचं दर्शन झालेलं आहे. चाललोय बाहेर. आमचे मेंबर मागे राहिले, बघू चला. सो फायनली आमचं दर्शन झालेलं आहे.
आता आम्ही निघालो.
आता निघालो आम्ही.
स्टारबक्स कॅफे सकाळी सकाळी
चालू होला असेल का? सकाळी सकाळी मॅगडी.
मॅगडी भरपूर इंडियन बर्गर खाल्लेले आहेत आम्ही. आता मॅगडीची गरज नाही.
हा.
आता स्टारबक्सला कॉफी पिऊ, 30% ऑफ.
हा.
आपल्याकडे कुपन आहेत घरी.
हा.
आपल्याला थोडं गाडीचे काम आहे तिकडे करायला आहे.
पुन्हा एकदा त्याच रस्त्याने आम्ही गाडीच्या दिशेने. बघ रे जाशील भाऊ आरामान,
चौकासच जावं लागेल, चौकास.
सावकाश सावकाश. सकाळचे कसा गेले आपण?
कालो पण
हे बघा काट.
मॅन वर्सेस वाईल्डच झालाय.
चला भेटू डायरेक्ट गाडी जाऊ. आता आम्ही आता निघालो तर काय थांबणार आपण डायरेक्ट फूड मॉलला. सगळं थकलं ना आता,
भेटू नेक्स्ट फुटबॉल.
सगळं थकलं ना. ते बघा निशू, बघ निशू कसा झोपले बघ माग. आता आम्ही लोणावल्या ना. चला फूड मॉलला भेटू तुम्हाला. आता पोहोचलो आम्ही फूड मॉलला. सगळे उतरतान. ए चला रे सॉसेट, चला बिना चप्पलच. यांना काढा बाहेर.
आता चप्पल रेडी आता.
ड्रेसिंग बघू शकता, पण ड्रेसिंगची पार वाट लागली. झोप पण पक्की आले आणि सगळं थकलं. आता पहिले नाश्ता करता, मग डायरेक्ट घरी. सगळी थकले ना आता.
इकडं वॉशरूम. सॉस सॉस. तिकडं वॉशरूम.
नळ खराब झाला बघा, फुटबॉलचा नळ खराब झाला.
खाली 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 खाली. ते काका दाखवतात.
सॉरी, आमची या चालू होती, चालू होती.
ए जीत मान ना येईल पाणी. अरे आत्मान आला का? अरे या बघ खाली पाय ठेवायचा भाई क डेंजर ना. ए बाबू काय पाहिजे?
कांदा पोहे
चीज वाले पोहे, चीज पोहे.
हा ते ठाण्याला भेटतात आपल्या.
ते बास नाही ठेवले तिथं चीज पोहे. तो हे बघ मॅगी घ्यावा लागेल एक. सगळं थकलं सगळं.
आणि मी योगी थकलं नाही, बिना चपलच्या आईच्या दरबारात चढलेलो आहे, उतरलेलो आहे, एकदम निवांत दर्शन झालेलं आहे आमचा.
काय
भले ते काय बोलत काय पोलीस बोलत त्यांचं काय लेणं देणं नाही, दर्शन एकदम खूप चांगलं झालं.
पोरं नाही ऐकणार, पोरं नाही ऐकणार.
बर्गर घेतलं.
हा सर,
वाट चल वाट सगळ्यांना वाट. व्हेजच आण चल.
सर सर बर्गर घ्या तुम्हाला.
कोण पहिले खाते का बघ, नसेल खात तुम्ही तुम्हाला दे. याला दे पहिले,
पाहुणे तुम्ही बर्गर घ्या पहिले.
ए जीत बर्गर,
जीत बहीण बर्गर.
मस्त आमचा आता नाश्ता करून होले, बर्गर खाल्ले, पोहो खाल्ले. यो बर्गर हातान घेऊन आले. चला आता निघताव डायरेक्ट आता मानकोलीला यांना सोराला. मग त्यांच्या आम्ही मी नजीत घरा. चला भेटू पुढं.
बघू शकता तुम्ही निशान नाही, बघा कसं झोपलाय. त्याचे डोले उचके, तोंड उचकाय एकदम. हो. हे दोघे पण ढोमण्यासारखे झोपल्यात. यो यो डुलतय मधला. बाबा आले.
ए भाई कौरी वाकत होती ती.
टाकणार आम्ही राग आणि जो टाइम मी या केले ना, ते टाइम मी नुसतं पायऱ्या चढता उतरता, पायऱ्या चढता उतरता बिल्डिंगच्या.
हे बघ.
परत
ए, ड्रोन शूट घेऊ का?
हो.
हा.
आवरी आवरी ओकल्या.
यो यो उगतोय.
याचा ड्रोन शूट घेऊ का बोल?
फिरो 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 पप्पी घ्या, पप्पी घ्या. चुम्मा.
चला गाईज, पुढं.
थकलोय बा, हसून हसून थकलो. ती एक मॅडम होती ना, नुसतं तोंड बाहेर काढतो.
हसून हसून थकल्या. चला गाईज, भेटू.
पोट दुखायला लागला गाईस.
हसू हसू पोट दुखायला लागले.
खूप हसून हसून पोट दुखायला लागला. आता पाणी पाहिजे, पाणी.
लय भारी दर्शन झालं. चला बाय बाय. यांना आता मानकोलीला सोडलं. इथं मानकोलीला ट्रॅफिक आहे म्हणून रॉंग वेला सोडताव. आम्ही इकडच्या युटर्न मारून घरा जातो.
बाबूला पुढे घे.
येल येल बाबू येल. बाबू, झोप झाली का? चला गाईज, भेटू पुढं.